पावते दाखव.
पावती कुठे आहे? घ्या घ्या.
पावती दाखवा सर.
पकड.
परमिट दाखव सर. हा.
त्याचा का संबंध येत आहे? संबंध त्याचा काही नाही आम्हाला.
काय संबंध आहे?
आम्ही
काटा बंद आहे, माल विकायला लागले.
तुम्हाला गोडाऊन मला फोन
अहो, गोडाऊनचा संबंध येत नाही. हा, शासनाचा माल आहे तुमचा किती माल आहे?
शासनाकडून काही लेटर आहे का म्हणला?
हा, शासनाचं काय? शासन समजा जनता शासन आहे. तुम्ही असं कसं बोलायला?
एक तर
तुम्ही साहेबाला फोन लावा,
हा हा
काटा बंद, हा माल पोत्यात किती आहे ती माहित नाही.
साहेबाला फोन लावा. मग पन्नास किलो आहे भरती म्हणले ना.
तुम्ही मोजून घ्यायला लागलात का माल?
आम्हाला मोजून दावा, दावा मोजून याच्या पावत्या दावा, किती माल आहे का नाही.
पन्नास किलो आहे का? पावते दाखवा ना, पावते दाखवा तुम्ही. हा, कोणतं साहेब आहे?
साहेबाला फोन लावा, तुम्हाला सांगतो. गोडाऊन साहेबाला,
हा, माल तुम्ही घ्यायला लागलात, तुम्ही दाखवा लागेल, परमिट
बुवा साहेब आले इथं.
गाडी
दाखवा लागेल, तुम्ही पावते दाखवा लागेल.
हो, काढ नका हो, थांबा थांबा, काढ नका,
हलगोडी साहेबाला फोन लावा, तुम्हाला सांगतो.
कुणाला?
हलगोडी साहेबाला.
थांबा, काढ नका.
हजबेचा त्या हजगुड्याचा काय संबंध आहे याच्यामध्ये?
हलगोड
गोडाऊन माल निघाला, माल तुम्ही घ्यायला लागलात की नाही?
मामा होय, थांबा थोडं,
काटा तुमचा चालू आहे का इथं? मोजून
चालू आहे, पण चार्जिंग
आम्हाला वजन
घ्यायला लागलात का तुम्ही माल?
संपले ना, चार्जिंग
दावा फक्त,
हा,
संपले
वजन दावा आम्हाला, पावत्यानं वजन दावा.
म्हणजे जनता इथले काय येड का तुमच्या आमच्या साला माल कसा द्यायचा?
चार्जिंग संपले तर
हा,
शासनाचा माल दाखवला काय अडचण येईल तुम्हाला? दोन नंबर धंदा काही
अहो साहेबांनी म्हणले, त्यांनी म्हणले.
करंट लावा पोत्याचा, मला वजन करंट दाखवा किती आहे माल.
नाही, दोन नंबर धंदा काही
अहो
हा,
नाही, त्यांनी कसं म्हणतात तर अहो शासन शासन जनता आहे, शासन त्यांनी मालक नाही, तुम्ही मालक नाही त्याचे.
साहेबांनीच म्हणले, तुम्ही फोन लावा. होय, जनतेला हो, आम्ही बी नाही, कोणीच नाही, जनता हो.
हा, साहेब म्हणते ते साहेब बी मालक नाही याचा, जनता मालक आहे याची.
अहो तिथंच बोल, तुम्ही अर्ध्या वाटतच अडवायचं ना गाडी, तुम्हाला सांगतो.
अरे नाही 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 नाही, अर्ध्या वाटत नाही.
अहो त्याचा संबंध काय येत आहे?
हो भैया, एक काम करा.
काय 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 का तुम्ही माल उतरवून घ्यायला लागला.
यांना गोडाऊन आलेले पावत्या दावा म्हणाला आणि पोत्याचं वजन
होय हो, आता
हा,
दावा म्हणाला.
आहे का
आमची एवढीच मागणी आहे, बाकी काही नाही.
पोत्यामध्ये किती माल आहे तुम्हाला माहिती आहे का?
हा,
पन्नास किलो मंदिर
अहो तुम्ही मोजून घेऊ लागला का?
मला माहिती आहे का? करेक्ट मला माहिती आहे का? तेवढा विश्वास आहे तुम्ही शासनाच्या विश्वासावर चालायला लागलात का?
मला एक सांगा, तुम्ही मोजून घेऊ लागला का वजन?
आपल्या वरून दिले
हा,
हा,
माल तेवढा दिले.
आम्हाला दावा वजन किती होते दावा.
एक वजन कट्टा करून दाखवा ना आम्हाला.
हा हो, थांबा, काढ नका माल, थांबा, माल काढ नका.
हा, एक कट्टा वजन करून दाखवा तुम्ही.
नाही, तुम्ही काटा आणा आणि वजन दावा आम्हाला.
चार्जिंग आहे तिकडं.
ते घेऊन नका मामा,
एवढ्या माल गाडी
मध्ये घेऊ नका, थांबा.
साहेबाला हे करा.
साहेबाचा विषय येत नाही तर
दिले का? नाही, अडीच दिले.
काय काय एवढे
तुम्हाला परमिट विचारलं आम्ही काय तुम्हाला काही करणार गेलो? शासनाचा का माल आहे, शासनाचा माल दाखवायला काय अडचण हा,
त्याचा विषय माझा काही विषय नाही याच्यात, माझा विषय काहीच नाही. उलट तुम्ही गोडाऊनचा आणि ह्याचा विषय आहे तुमचा.
झाले का? अहो साहेब, तुम्ही माल घ्यायला लागला, तुम्ही वाटप करायला लागला,
होय होय होय, माहिती आहे.
तुम्ही आम्हाला
बरोबर आहे.
तुमचा दोन नंबरचा
पोत्याचं वजन मोजून मोजून
पण तुम्हाला किती यायला
माल आहे का हे?
दावा.
लागले माल हे माहित नाही का तुम्हाला?
हा, वजन मुकून दावा आम्हाला पोत्याचं.
माहिती आहे का तुम्हाला किती यायला लागले पोत्यात किती आहे माल?
तुम्ही कसं काय आणला माल तिथून?
तुम्हाला पक्का पन्नास मला
तिथून माल कसा आणला?
गाडी
माल माल आपण पावत्या बिवत्या दिले का नाही काय? मग कोणाच्या पावत्या?
हा दिले नाही पावते त्यांच्याकडे.
गाडी हे करा, माल काढत नाही खाली.
दाखवा पावत्या.
गाडी का तिकडे तशीच.
थांबा, साहेबला बोलू.
हा, बुवा साहेबाला बुवा, कुणाला बुवा त्याला बुवा.
साहेबाला तर बोला तुम्ही डायरेक्ट, साहेबाला बोला की
तुम्ही माल कशाला आणला?
अहो
तुम्ही का
का म्हणते
साहेबाचा संबंध काय याच्यामध्ये?
प्रूफ आहे
तुम्ही माल घ्यायला लागला करा.
साहेबाचा विषय येत नाही. हा,
हा
तुम्हाला प्रूफ आहे का?
तुमचं लायसन आहे, साहेबाचं लायसन नाही इथं. तुम्ही माल काढून घेऊ लागला.
होय, तुम्ही काही इथं काही तुम्ही हे करू शकता, तिकडे अडवू शकता बाहेर गाडी.
हा,
हा, तुम्ही अडवायला नाही, तसं नाही.
अहो तुम्ही अडवू शकता, आम्ही अडवून गेलो गाडी.
आम्ही तो कशाला गेला?
हा,
फक्त जनतेचा माल जनतेपर्यंत पोहोचायला लागला की आम्हाला ते बघायचं आहे.
हो, कोणचं आता आला तर ते
हा,
जनता मग सकाळी येते म्हणाला की तुम्हाला
तिथं तिकडे.
अहो पोत्या हा
आईच्या नावानं माल आहे. आईला बोलवू का?
त्याचं नाही रे.
आईच्या नावानं दुकान आहे, तुम्हाला सांगतो, माईच्या नावानं आमच्या.
अहो, कोणाच्या नावावर आलं त्याचा विषय नाही.
अहो तुम्ही येड्याने ज्यानं दुकानदार त्याला ताना जिथून तसेच देऊ लागले त्यानं म्हणलं तर
बरं आहे, काय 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 जास्त बोलू नका.
आम्हाला फक्त परमिट दाखवा कागद.
फक्त तुमचं वजन मला बघ द्या पोत्यातला. हा,
येड्याने भैया आज कसं हो येड्याने मला
नाही नाही, कागद दाखवतो ना, कागदाला माल
ए,
डायरेक्ट कसं आपण
आहे.
त्यांचा काय
हे करायचं काय येड्याने
उगा हे लिहून दिलेलं आहे उगा,
संबंध नाही आपला, त्यांचा संबंध नाही.
कोण लिहून दिले
तिथून लिहून दिल्यात मग.
आहेत का? किती कट्टे इथं?
जनता नाही नाही तर नाही, पण आता मेन आलं तर विचारायला लावतो काय?
दाखवा परमिट. परमिट दाखवायला काय आहे यांना?
तर काय
मग दाखवायला काय तुला काय दोन नंबर धंदा काही नाही,
दाखवा.
अहो जनता येते म्हणाला की सकाळी
जनतेचा प्रश्न
अहो
तुम्हाला तुम्ही दुसरंच
नाही.
जनतेचा आम्हालाच घेणं देणं नाही.
बोलायला आणि जनता इथं आमच्याला विचारा किती लोक येते इथं, कुणाची शिकायत नाही, आमचा विषयच नाही म्हणलं तर तुम्ही आमच्यावर जोर
हॅलो, मला काय माहिती आहे,
हॅलो,
करणार.
जनतेचा प्रश्न नाही दाखवायला काय?
हा बोल.
नाही नाही दाखवू.
परमिट नाही म्हणा तुमचं.
हॅलो,
गोडाऊनला फोन केला हो, परमिट दाखवा म्हटलं तर. हा सर.
अहो मालच काढून.
हॅलो,
अहो यांनी म्हणतात जावा, त्यांनी म्हणतात नाही जावायचं.
मग काय दोन नंबरचा माल आहे का?
हा? गाडीमध्ये परमिट नाही ना, आमच्याकडे पावती नाही साहेब.
दोन नंबरचा माल आहे.
बोला आता, बोला बोला. तहसीलदार साहेब आहेत, कुलकर्णी साहेब आहेत, बोला.
हा साहेब,
बाहेर येऊन बोला, आवाज नाही गेले. कुलकर्णी साहेब आहेत.
हॅलो,
तुम्हाला आता परमिट दाखवायला. हा मग साहेबांना लावून दिले की फोन. नाही, जनतेचा माल तुम्ही जनतेपर्यंत पोहोचवा ना तुम्ही इमानदारीनं.
किती दिवस लुटायचं लुटायचं?
बोला तर कोणा कोणते साहेब आहेत बोलू दे. कोण यायला लागले? हा, अहो साहेब, तुम्हाला आम्ही फक्त पावती आणि परमिट फक्त विचारायला लागला.
आमचा काय संबंध नाही हो का? होय, आमचा काय संबंध
अहो
साहेब तुमचं तुमचं
आहे?
आम्ही तुमच्याकडून बी
अहो साहेब तुम्ही
संबंध नाही संबंध
मागला गेला, आम्ही गाडीचा मागला लाव.
दिला म्हणला. ऐका ऐका ऐका, इकडे बघा. हो सर,
गाड्याचा गाड्याचा ह्याचा मालाचा काही संबंध नाही.
आम्ही तुम्हाला दिले पावत्या दिले, तुम्हाला पावती दाखवायला अडचण आहे काही?
पावतीचा काय संबंध आहे?
मग आता साहेबाला आता बोलले की आता साहेबाला डबल का आता तहसीलदारचा संबंध आहे तर हा संबंध कुणाचा?
नाही हो, नाही हो, तिकडे जाऊन हे करायचं ना, इथं दुकान आहे, आपला संबंध नाही, ते तिकडून
हा, दोन नंबरचा माल आहे.
अहो आम्ही तुम्हाला
अहो
गोडाऊनचा संबंध आहे आपला,
म्हणला ना माझा तुमचा संबंध आहे
आता साहेब
दाखवायचा आपला
म्हणून.
तुम्हीच तहसीलदार साहेबाला तुम्ही तुमच्या नंबरवरून दाखवा.
संबंध काहीच नाही.
माझ्याकडे समजच आहे म्हणा, तुम्ही दाखवून गेला म्हणा, असं म्हणा.
मला तसं नाही.
हा हा मग आता तहसीलदारला फोन लावून दिला तुम्ही,
गाडी खाली ना गेल्यात म्हणा.
गाडी कसं काय उतरवला?
तुम्ही पोत्यात किती आहेत ते दाखवा गेला.
हा,
परमिट दाखव, परमिट
हो, तेच आहे की हो का,
अहो
दाखवायला तुम्हाला अडचण
वजन
आम्हाला वजन लावा.
काय?
करा बघा हो का, चार्जिंग करून परमिटचा अधिकार नाही हो का तुम्हाला?
बरं आहे काय का सर, दुसरं काहीच म्हणू नका. परमिट दाखवायला काय अडचण आहे का तुम्हाला?
म्हणजे असं जर लेटर नाही नाही लेटर जर आणलो तुम्ही ते आता काय तुम्ही ते तसं करू शकता ते.
मला नाही का? तहसीलदाराला बोलवून घेऊ, तहसीलदारा इथं बोलवून घेऊ. हा ठीक आहे, ठीक आहे, तहसीलदारच बोलवून घ्यावं लागेल इथं.
बरं, आता काय आहे? काहीच नाही, तुम्ही वजन करून बघा.
मग काटा तर चालू करा की चला. तुम्ही बी त्या काय वजनाला बी तयार नाही तुम्ही.
काटा बी दाखवा आणि ते परमिटचं बी दाखवा, पावटा द्या त्याच्या.
चार्जिंग करून बघू.
चार्जिंग चार्जिंगला लावा.
करंट कुठं असं तर करंटावरच घ्यायचे, करंट लवकर दाखवा.
तुम्ही जग नाही म्हणाला का मग चोरीचा माल आहे काही?
चार्जिंग लावा, चार्जिंग करून.
तुमचं परमिट दाखवा ड्रायव्हर साहेब, तुमचं परमिट दाखवा तुम्ही.
तुमचं दाखवा तेव्हा माल खाली का
तुम्ही परमिट नाही तर कसं काय गाडी लोड करायला लागला? मग दाखवा तुमच्याकडे परमिट आणि दाखवून गेले तर.
आणलं परमिट कोणा परमिट द्या ना, माल उतरवायचं ना खाली.
हा नाही, असलं नाव कुणाचं आम्हाला त्याचं हे नाही.
हे आता काय
मला हो का कुणावर ऑब्जेक्शन घ्यायचं नाही सर. मला फक्त तुम्ही जे सर तुम्ही माल घ्यायला लागला तिथं, हा वरून जिथून आला गोडाऊन आला तुम्ही मोजून तर घ्यायला पाहिजे कट्ट्यामध्ये बरोबर आहे का नाही माल.
मला आले माहिती होते हे हो का आपलं तुम्ही
तुम्ही डायरेक्ट काटा बंद, डायरेक्ट तुम्ही माल उतरवून घ्यायला लागला.
काटा बंद नाही हो, चार्जिंग संपली आता.
होय हो, आता आल्यानंतर आम्ही आता शंभर कट्टे उतरतो मग.
त्यावेळेस आता चार्जिंग
कट्टे उतरणार तेवढं जाते, पन्नास किलो जाते तो बरोबर.
हा अहो साहेब कमी यायला लागला, कमी यायला लागला म्हणून इथपर्यंत आला.
हा
तुम्हाला माहिती आहे का?
बरं था थांबा थांबा करा वजन.
मला कंप्लेंट आली, आम्ही येऊन येतो. हा
लावा.
कोण पावत्या बी दाखवतो ना
हा झाला, हे घ्या.
मधले घ्या मधला मधल्या मध्ये काय काय काय
दाखवा.
मधले मधले काढा ते मधलं
माती गळालेला आहे.
ठीक आहे.
काय वरलं घ्या ना
तुमच्या मनात ठेवा कुठला बी एक.
अण्णा हे पापा हे वरलं हे बापा
बघा कोणचं काय घेणार मला काय
नाही ना, कोणते बी घ्या, तुमच्या मनावर घ्या.
हे हे पाय, वरलं घ्या हे. सोडा होती खाली हे वरलं घ्या वडा हे.
घ्या घ्या कोणचं बी घ्या, काय नाही कस काय राहते त्याच्यात सारखी
हा, वडा वडा हा वडा वडा वडा. हा हे आहे बघा. हा थांबा, हे घ्या, थांबा.
खाली वर होईल का नाही
हो, खाली, खाली. हम्म. हम्म, बघा बघ हे साहेब बघा.
बघू.
ते नीट करा त्या.
एकोणपन्नास किलो, एक किलो कमी आहे गट्ट्या मागे, एक किलो कमी गट्ट्या मागे.
किती आहे?
हम्म.
एक किलो
हा
अं, ही करा
टाकला खाली.
मामा इकडे ते गव्हाचं घ्या.
आता काय एवढे दोन आता ह्याच करा इकडे दोन ज्वारी मारायचं म्हणजे तस कसं जमते हो?
ए टाका उचलून वरती.
किती पल्ली आता बोलण्याचे ना तुम्हाला माहित आहे.
तुम्ही मी बघा का पोलीसचे पोलीस. हा, ह्याच्यात बी तेवढाच आहे, सेम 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 आहे ह्याच्यात बी.
हात हात काढा.
किती आहे?
एकोणपन्नासच आहे.
हम्म. पण बातमी लावून टाका
गाडीच्या पुढे आहे का बघा.
साहेब. ओ ड्रायव्हर साहेब, परमिट तुम हर एक पोत्यामध्ये हर एक एक किलो माल कमी
एका पोत्यामध्ये माल कमी आहे समजा.
नाही नाही, कमी नाही.
आहे.
आमच्याकडे व्हिडिओ आहे, आम्ही व्हिडिओ केला आणि त्यांनी म्हणले आहेत की तू इथून गोडाऊन माल कमी येऊ लागला.
व्हिडिओ आहे स्वतः आम्ही व्हिडिओ करून आला साहेब, असं बोलायचं नाही.
अजिबात कमी येत नाही. आम्ही करेक्ट पन्नास किलो देतो.
आमच्याकडे व्हिडिओ आहे, आमच्याकडे सबूत आहे.
तिथल्या नागरिकाचा सुद्धा व्हिडिओ कमी
आव अहो
हा
आहे आमच्याकडे.
कमी एक लक्षात घ्या, गोडाऊनमधून माल आमच्या अजिबात कमी येत नाही आम्ही.
तुम्हाला सांगू का, आता आम्ही तिथं दुकानाला जाऊन भेट दिली, तिथं भेट देऊन त्यांनी म्हणले की गोडाऊनहून माल एक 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 किलो कमी येऊ लागलाय.
नाही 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 नाही, अजिबात नाही.
कसं
करेक्ट करेक्ट माल.
आम्ही स्वतः व्हिडिओ केले साहेब.
आमच्याकडे व्हिडिओ आहे ते.
वजन कमी जास्त एखाद्या वेळेस गळतंय फुटतंय पोतं, एखादं पोत्याचं
नाही नाही नाही,
फुटते नाही हर एक पोत्यामधून का
घेतलं असणार.
एका पोत्याचं होतंय, समध्या पोत्याचं होईल का?
पाच सहा पोते बैठला.
नाही नाही, होत अजिबात नाही. आम्ही क्लिअर देतो आणि कमी जे एक लक्षात घ्या, एखाद्या
आता त्यांनी म्हणते तू गोडाऊन ऐका ऐका
ठीक आहे ठीक आहे सर.
वेळेस कमी बी गेले एखाद दोन किलो तर देऊन टाकतो आम्ही.
आता ही गाडी कुठं चालली सर? ही गाडी कुठं चालली?
कोणती
ही गाडी
दुकानला चालू हो ना, पण दुकान हो ना.
कुठे? राशनच्याच ना? मला तिथं त्याचं जरा वजन करून दाखवा बरं एक पोत्याचं
नाही दाखवता येत नाही,
एक पोत्याचं
दाखवतात नाही का?
म्हणजे
म्हणजे साहेबाचं म्हणणं काय की हर एक
दाखवता येत नाही. तहसीलदारचे डी एस
हा तुमच्याकडे नियम आहे का त्याचा?
पोत्यामध्ये सेम नाही, पण
हा डी एस
दाव
आमच्यापाशी आहेत व्हिडिओ.
तहसीलदारची परवानगी घेऊन या,
नाही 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 तुमच्याकडे नियम आहे का न दावायचा?
दाखवता येत नाही.
तुम्ही मीडियाला कसं म्हणताय दावू शकत नाही,
तहसीलदारची परवानगी घेऊन या, पत्र घेऊन या, बघा बिंदास बघा, काय अडचण
तुमच्याकडे काय पत्र आहे का दाखवणार मग?
न दावणी म्हणून तुमच्याकडे काय आहे का कायदा आहे का तुमच्याकडे?
कुठं दाखवायचं कशाला त्याला? ना ना, ते जे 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 आहे ते जे आहे ते कोणता?
तुमच्या नाही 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 मी तुम्हाला काय म्हणतोय, तुमच्याकडे कायदा आहे का न दावायचा? न दावायचा
हा.
शासनाचा जी आर आहे का?
वजन न दावायचा कायदा आहे का?
म्हणजे सामान्य माणसाला हक्क
गोडाऊन मॅन्युअल नुसार आम्हाला बाहेरल्या कुण्याही व्यक्तीला दाखवता येत नाही.
बाहेरल्या नाही, सामाजिक कार्यकर्ते आहेत, हे पत्रकार आहेत.
नाही नाही दाखव दाखवता येत
हा, लिहून द्या, लिखी द्या आम्हाला, लिखी द्या आम्हाला, एक लिखी द्या.
देता येत. काय जे आहे तुम्ही ऐका, जी काय जे आहे ते तहसीलदारला जाऊन विचारा.
नाही तुम्ही आम्हाला वजन दावा. हा,
माझ्याकडे काय विषय नाही. तुम्ही तहसीलदारला विचारा, पत्र घेऊन या आणि बघा ना काय बघायचे ते.
कशाचं तुम्ही लिहून द्या की आम्ही त्यांना लिहून दावतो.
त्यांनी पत्र दिले आणि पत्र बघा ना.
हिंदी ना आम्हाला दाव ना म्हणते.
हे हे देता येत नाही. मी तोंडी सांगायलो ना तुम्हाला.
तोंडी आम्ही घेत नाही.
गोडाऊन मॅन्युअल नुसार मला दाखवता येत नाही.
हा, मग ती लिहून द्या आम्हाला, लेखी द्या.
नाही दाखव
ती लेखी भेटल आम्ही तेव्हा जाऊ.
नाही.
त्याचं लेखी द्या काय आहे ती. नाही एक पोत्याचं वजन जावं आम्हाला, गाडीत लोडिंग पोते असते.
कोणापासून दिलं होते आता तिथलं ते हे.
मोटरसायकल गेलं मग.
हा.
गाडी.